लहान मुलांसाठी खाजगी आणि सरकारी रुग्णालयात पेडियाट्रिक वार्ड, लहान मुलांसाठी स्पेशल वार्ड आपण नेहमीच बघत असतो. मात्र नागपुरात प्राण्यांसाठी खास असलेल्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये असा एक पेडियाट्रिक वार्ड बनविण्यात आलाय, जो प्राण्यांच्या आणि पक्ष्याच्या लहान पिल्लांवर उपचाराकरिता समर्पित आहे. अत्याधुनिक सुविधा असलेल्या या पेडियाट्रिक वार्डमध्ये सर्जरीपासून तर ऑपरेशन सुविधेपर्यंत सगळ्याच बाबी उपलब्ध आहे. जंगली जनावरांचे पिल्ले असो किंवा मग पक्ष्यांचे पिल्लू असो, त्यांच्यावर उपचारासाठी हा वार्ड असून कदाचित देशातील अशा प्रकारचा हा पहिलाच प्राण्यांचा पिल्लासाठी बनलेला अत्याधुनिक पेडियाट्रिक वार्ड असावा. या ठिकाणी बिबट, अस्वल, पोपट, साप, कासव यांची लहान पिल्लं उपचारासाठी आल्याचे पाहावयास मिळते. नागपूरच्या ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटरमध्ये हा वार्ड बनविण्यात आला असून या ठिकाणी विदर्भाच्या वेगवेगळ्या भागातून जखमी किंवा कमजोर अवस्थेत आढळलेल्या प्राण्यांची पिल्ले उपचारासाठी आणली जातात आणि त्यांच्यावर उपचार करून त्यांना मग नैसर्गिक अधिवासात सोडले जाते. MAHANEWS7 करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.